मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये aditya Thackeray यांनी दणदणीत विजय मिळवला. त्यानंतर भाजपला सुद्धा धक्का बसला. त्याच पद्धतीनं जे फुटीनंतर जे आमदार खासदार वेगळे झाले होते शिवसेनेमध्ये, त्यांनासुद्धा हा जोरदार धक्का मानला जातोय. 2 वर्ष प्रलंबित असणाऱ्या या निवडणुक्या ज्या पद्धतीनं पुढे राजकारण्यांच्या माध्यमातून पुढे ढकलल्या जात होत्या, त्या अखेर घेतल्यानंतर 10च्या 10 जागा aditya Thackeray यांनी जिंकल्या. आणि त्या जिंकल्यानंतर खरोखरच विरोधी पक्ष आहेत, भाजप आहे किंवा शिंदे गट आहेत, त्यांनासुद्धा हा जोराचा धक्का मानलं जाते. कारण ज्या पद्धतीनं बोललं जातं आम्ही खरी shivsena शिंदेकडून सांगितलं जातं आहे, त्याच पद्धतीने त्यांच्या आमदारांकडून खासदारांकडून सांगितलं जातं आहे खरी shivsena आम्ही आहोत. तर या इलेक्शनमध्ये खरोखरच दाखवून दिलेलं आहे खरी shivsena कोणाची. तर या सर्व घटनेनंतर सोशल मीडियावरती अनेक प्रकारच्या मीम्स बनल्या, अनेक प्रकारचे व्हिडिओ बनले की खरी shivsena कोणाची आहे. aditya Thackeray यांनी दणदणीत विजय संपादन केला. सर्व स्तरावरून aditya Thackeray यांचं स्वागत करण्यात आलं, अभिनंदन करण्यात आलं. तर या संपूर्ण घटनेविषयी तुमचं काय मत नक्की कमेंट करा. तुम्हाला काय वाटतं खरी shivsena कोणाची ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.